जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की डॉ बाबासाहेब आंबेडकर हे गांधींना मिस्टर गांधी म्हणून का संबोधायचे. त्या काळामध्ये अशा दोनच व्यक्ती होत्या ज्या गांधींना मिस्टर गांधी म्हणून संबोधायच्या. एक म्हणजे मोहम्मद अली जिना आणि दुसरे विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा परदेशामध्ये एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही गांधींना महात्मा का म्हणत नाहीत. यावर डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं होतं की महात्मा म्हणजे होली सोल आणि गांधी तसे नाही आहेत. गांधी कसे आहेत तर हिपोक्रेट आहेत. हिपोक्रेट म्हणजे काय? असा व्यक्ती जो नैतिक असण्याचा दिखावा करतो, असा व्यक्ती म्हणजे ज्याचे खायचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. तर हेच कारण होतं की डॉ बाबासाहेब आंबेडकर हे गांधींना कधीही महात्मा म्हणून संबोधायचे नाही. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.